अतिवृष्टीनं होत्याचं नव्हतं केलं, सोयाबीन कांदा पिकं वाहून गेलं. धाराशिवमधील हवालदिल शेतकऱ्याने संपवली जीवनयात्रा. धाराशिवमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरानंतर शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. अतिवृष्टीमुळे शेती उद्ध्वस्त झाल्याने एक शेतकरी लक्ष्मण बाबासाहेब पवार वय वर्ष 42 राहणार म्हात्रेवाडी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन आणि कांदा पिकांचे पूर्णतः नुकसान, जमीन खरवडून जाणे, आर्थिक संकटामुळे ते मानसिक तणावाखाली होते. याबाबत अधिक माहिती अशी की म्हात्रेवाडी परिसरात 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे शेतात पाणी साचलंय, नदीचं पाणी शिरलं आणि जमिनीवरील माती वाहून गेली. पीक तर वाहून गेलेच, पण पुन्हा शेतीस उभं करणं अशक्य होईल एवढी परिस्थिती निर्माण झाली आणि या सगळ्यामुळे लक्ष्मण पवार हे हवालदिल झाले. त्यामुळे लक्ष्मण पवार यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. यामुळे पवार कुटुंबावर दुःखाचा आभाळ कोसळला. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी म्हात्रेवाडी येथील पवार कुटुंबाला भेट देऊन 1 लाख रुपयांची तातडीची मदत केली. त्यांच्या या पावलाने कुटुंबाला काहीसा दिलासा मिळाला, मात्र राज्य सरकारकडून कोणतीही ठोस मदत अद्याप मिळालेली नाही. शेतकरी कुटुंबाला सरकारच्या मदतीची प्रतीक्षा आहे, तर गावकऱ्यांनी देखील सरकारकडे तात्काळ आर्थिक मदतीची मागणी केली आहे. वेळेवर मदत न झाल्यास आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांकडून देण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.